क्रिएटर्स फोटोग्राफर फाउंडेशन संचलित Kolhapur क्रिएटर ग्रुपच्या वतीनं यंदा फोटोग्राफर आणि संबंधित व्यावसायिकांसाठी क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. शास्त्रीनगर मैदानावर 24 ते 27 सप्टेंबर दरम्यान ही क्रिकेट स्पर्धा रंगणार आहे. या स्पर्धेतील विजेत्या, उपविजेत्या, तृतीय आणि चतुर्थ विजेत्या संघांना सुमारे 1.25 लाखाची बक्षिसं दिली जाणार असल्याचं संयोजक संजय शहापुरे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. क्रिएटर्स फोटोग्राफर फाउंडेशन संचलित Kolhapur क्रिकेटर्स ग्रुपची गेल्या वर्षी स्थापना झाली. फोटोग्राफर आणि त्याच्याशी निगडीत व्यावसायिकांना एकत्र आणून त्यांच्या विकासासाठी काम करणं हा संस्थेचा मुख्य उद्देश आहे. त्याअंतर्गत फाउंडेशननं क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केल्याचं जाहीर केलं. शास्त्रीनगर मैदानावर 24 ते 27 सप्टेंबर दरम्यान ही क्रिकेट स्पर्धा होणार आहे. या स्पर्धेसाठी जिल्हाधिकारी अमोल येडगे प्रमुख उपस्थित असणार आहेत. स्पर्धेत 25 संघांद्वारे 300 खेळाडूंची नोंदणी झाली आहे. या स्पर्धेतील विजेत्या, उपविजेत्या, तृतीय आणि चतुर्थ विजेत्या संघांना सुमारे 1.25 लाखाची बक्षिसं वितरित करणार असल्याचं संयोजक संजय शहापुरे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. यावेळी राजू गायकवाड, किरण कराडे, चेतन माळी, शिवराज हिरेमठ, धनाजी शिंदे, शरद पाटील, विवेक साळोखे, शुभम दहिवडीकर, वैभव चोराडे उपस्थित होते.